नमस्कार मंडळी, चला तर मग नाश्त्याचा एकदम झटपट आणि सोपा पदार्थ आज आपण बघणार आहोत. एक कप रवा, एक कप मूग आणि एक कप पोह्यांपासून इतका झटपट आणि चविष्ट हा नाश्ता तयार होतो. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही बनवू शकता किंवा मुलांच्या डब्यासाठी सुद्धा बनवू शकता. इतका झटपट पोटभरीचा हा नाश्ता आहे, त्यामुळे एकदा नक्की बनवून बघा. किती मऊ लुसलुशीत झालेला आहे. त्यासोबत तुम्ही चटणी देखील खाऊ शकता. चटणीची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने आहे तीसुद्धा, त्यामुळे हा नाश्ता नक्कीच बनवू शकता. बघू शकता किती मऊ लुसलुशीत असे ही पदार्थ झालेला आहे. अजिबात वेळ न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असताल असेच नवनवीन व्हिडिओज रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती रोजच नवीन व्हिडिओ हा येत असतो. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मी एक मोठा कप घेतला आणि दोन मीडियम साईजचे कप घेतलेले आहेत. जे मीडियम साईजचे कप आहे त्यामध्ये एकात पोहे घेतलेले आहेत, एकात हिरवे मूग घेतले आणि जो थोडासा मोठा कप आहे तो भरून मी इथे रवा घेतलेला आहे. रवा कोणताही वापरू शकता, जाड किंवा बारीक. तर या पद्धतीचा हा नाश्ता नक्की बनवून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. इतका चविष्ट तयार होतो, अगदी कमी वेळेत तयार होतो. चला तर मग आता आपण हा रवा आणि पोहे स्वच्छ धुवून घेऊयात. मूग जे आहे ते रात्रभर पाण्यामध्ये भिजवत घातलेले होते. चला तर रवा आणि पोहे एका पातेल्यामध्ये काढून घेऊयात आणि पाणी घालून वरचं पाणी काढून टाकून याला एक पाच सहा मिनिटं आपण भिजवत ठेवूयात. मुलांना सुद्धा भरपूर आवडेल, इतका चविष्ट हा नाश्ता तयार होतो. त्यामुळे हा एकदम चविष्ट पौष्टिक नाश्ता नक्की बनवून बघा. चला तर रवा आणि पोह्यामध्ये मी एक दीड ग्लास पाणी टाकून घेतलं. वरचं पाणी काढून टाकलेलं आहे आणि पाणी न टाकता मी तसंच भिजवत ठेवलेलं आहे एक पाच सहा मिनिटांसाठी. चला तर आता वरचं पाणी देखील काढून टाकलं, असंच ठेवूयात. त्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. खूपच सोप्या पद्धतीने बनवलेला आहे, सहज कोणीही बनवू शकेल. मुलं जर स्कूलमध्ये जात असतील तर त्यांच्या टिफिन टिफिनसाठी पोटभरीचा हा नाश्ता नक्कीच बनवू शकता. चला तर मग आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये रवा आणि पोहे टाकून घेऊयात. त्यानंतर जे हिरवे मूग घेतलेले होते ते सुद्धा आपण यामध्येच बारीक करून घेणार आहोत. जास्त वेळ नसेल तर तुम्ही लगेच मी मिक्सरमध्ये याला बारीक बारीक करून घेऊ शकता. तर बघू शकता यामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर हिरवे मूगसुद्धा यामध्ये टाकून घेतले. आता यामध्ये एक हिरवी मिरची आणि थोडासा लसूणसुद्धा टाकायचा, त्यामुळे आपला हा डोसा एकदम टेस्टी तयार होतो. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही इथे जास्तसुद्धा करू शकता. चला तर आता याला बारीक करून घेतलं ते अशा प्रकारे ज्या पातेल्यामध्ये मी अगोदर भिजवत घातलेलं होतं रवा आणि पोहे त्याच पातेल्यामध्ये मी पुन्हा ओतून घेतलेला आहे. तर पाणी घालून बारीक वाटण करायचं आहे, जास्त पातळ देखील करू नका. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं, ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलं, छान मिक्स करून घ्यायचं.
तर बघू शकता याची कन्सिस्टन्सी एकदम मस्त आलेली आहे आणि असंच आपल्याला हवं आहे. जास्त पातळ केलं तर केलं तर हे पदार्थ जे आहे ते एकदम व्यवस्थित बनणार नाही, त्यामुळे पाणी एकदम मापातच टाकायचं आहे. जसं आपण डोशासाठी बॅटर बनवतो त्याच पद्धतीचं हे बनवायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे, परंतु इन्स्टंट आहे त्यामुळे झटपट तयार होतं. आता चवीनुसार यामध्ये मीठ देखील टाकून घेतलं. मीठ टाकून छान मिक्स करायचं आणि फटाफट आपण याचे लगेच डोसे किंवा तुम्ही याला काही नाव देऊ नाव देऊ शकता. चला तर मीठ टाकून घेतलेलं आहे. पुन्हा एका डायरेक्शनमध्ये छान फेटून घ्यायचं, म्हणजे आपला हा पदार्थ एकदम व्यवस्थित तव्याला न चिटक सळासळ निघतो आणि एकदम चविष्ट बनतो. बघू शकता मस्त असा हा पदार्थ आपला इथे बनणार आहे. त्यामुळे या पद्धतीचा ब्रेकफास्ट तुम्ही नाश्त्याला नक्की बनवा. चला तर मग गॅसवर तवा ठेवून घेतलेला आहे. तुमच्याकडे जो तवा असेल तो तुम्ही वापरू शकता. या तव्यावरती माझे डोसे किंवा अशा प्रकारचे कोणताही पदार्थ जर बनवला तर तो या तव्यावरती छान असा तयार होतो, त्यामुळे मी हाच तवा वापरलेला आहे. आता थोडंसं तेल टाकून घेतलं, छान उलटण्याने पांगून घेतलेला आहे किंवा पसरवून घेतलेला आहे. आता आपल्याला जेवढा मोठा हा डोसा करायचा आहे त्यानुसार यावरती हे बॅटर टाकून घ्यायचं. तर माझ्याकडे हा चमचा छोटा आहे तर मी तीन चमचे यावरती बॅटर टाकून घेतलेला आहे आणि जास्त मोठा न करता मीडियम साईजचाच मी इथे बनवलेला आहे. त्याच चमच्याने आता आपण अशा प्रकारे फैलून घेऊयात किंवा याला पांगून घेऊयात. जसं आपण डोसा बनवण्यासाठी फिरवतो पळी किंवा वाटी, तशाच पद्धतीने आपण याच्यावरून सुद्धा हे अशा प्रकारची ही पळी जी आहे अशा प्रकारे फिरवून घ्यायची. जेवढं पातळ करायचं तेवढं पातळ करायचं, जास्त मी पातळ देखील बनवलेला नाही, जसं स्पंज डोसा असतो त्या पद्धतीचं बनवलेला आहे. चला तर एक दोन तीन मिनटं असंच कमी गॅसवर ठेवूयात. साईडने आता तेल टाकायचं किंवा वरून सुद्धा टाकायचं, दुसऱ्याही साईडने आपला भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे वरून सुद्धा थोडंसं तेल टाकायचं. कमीत कमी तेलाचा इथे वापर केलेला आहे. चला तर दुसऱ्याही साईडने पलटून घेतलं. आता इथे कमी गॅस ठेवूनच आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता किती मस्त असे सळासळ उलटत आहे, अजिबात तव्याला चिटकलेला नाही. तर बघू शकता एकदम परफेक्ट असा आपला हा डोसा जो आहे तो तयार झालेला आहे. एकदम पौष्टिक आहे, झटपट तयार होतो, एकदम इन्स्टंट झालेला आहे. त्यामुळे तुम्ही या पद्धतीचा हा पदार्थ नक्की बनवू शकता. मुलांच्या टिफिनसाठी बनवा किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी बनवा किंवा मग रात्रीच्या जेवणासाठी हलका फुलका नाश्ता म्हणून सुद्धा बनवू शकता. चला तर एकदम इन्स्टंट आपला इथे डोसा तयार झालेला आहे. एकदम मऊ लुसलुशीत हा डोसा आहे. त्याला काढून घेतलं. दुसरंही तुम्हाला बनवून दाखवते. आता इथे तेलाचा अजिबात वापर केलेला नाही. तवा अगोदरच तेलकट होता. लगेच दुसराही मी इथे दोन तीन पळ्या टाकून घेतलेला आहे. म्हणजे पळी छोटी आहे माझ्याकडे, त्यामुळे मी तीन पळ्या इथे टाकून घेतलं. पुन्हा अशा प्रकारे गोल फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपण डोसा बनवतो त्या पद्धतीने. चला तर याला सुद्धा कमी गॅसवरती ठेवून छान असं भाजून घेऊयात.
डोसे सगळे याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. त्यानंतर तुम्हाला चटणी देखील दाखवणार आहे. चटणी म्हणताल तर इतकी सोपी आहे आणि इतकी चविष्ट तयार होते, त्यामुळे ही चटणी तुम्ही कधीही बनवून खाऊ शकता. चला तर याला ही पलटून टाकूया. थोडंसं तेल टाकायचं वरच्या साईडने, एकदम कमी प्रमाणामध्ये टाकायचं. आता याला देखील पलटून घेऊयात. एकदम मस्त असे उलटले जातं. कोणताही तवा वापरला तरीसुद्धा हे अजिबात चुकणार नाहीत. त्यामुळे या पद्धतीचा योग्य प्रमाण घेऊन तुम्ही नक्की बनवू शकता हा पदार्थ. तर बघू शकता दोन्ही साईडने छान असा भाजून झालेला आहे, एकदम मऊ लुसलुशीत झालेला आहे, अजिबात तव्याला चिटकलेला नाही आणि किती मस्त दिसत आहे. रंगसुद्धा अप्रतिम आलेला आहे. चला तर मग सगळे याच पद्धतीने आता बनवून घेऊयात. डोसे इथे बनवून तयार झालेले आहेत. तोपर्यंत आपण लगेच चटणी देखील बनवणार आहोत. चटणी खूपच चविष्ट तयार होते. इथे मी एक गॅसवर कढाई ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला आता दोन तीन चमचे हरभरा डाळ, म्हणजे इथे मी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, तर दोन ते तीन चमचे इथे फुटाण्याची डाळ आणि उडदाची डाळ घेतलेली आहे दोन तीन चमचे. त्यानंतर दोन तीन लसणाच्या पाकळ्या देखील घेतलेल्या आहे. आता तेलामध्ये याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा आणि एक छोटा टोमॅटोसुद्धा मी कट करून घेतलेला, तो सुद्धा यामध्ये टाकून घेतला. आता यामध्ये काही खोबऱ्याचे काप देखील टाकणार आहे. तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट असेल ते सुद्धा टाकू शकता किंवा खोबऱ्याचा किस तुम्हा तुम्ही यामध्ये टाकू शकता. छान मिक्स करून घ्यायचं, थोडंसं भाजून घ्यायचं आहे. भाजत आलं की यामध्ये थोडंसं कढीपत्त्याची पानं टाकायची. ही चटणी बनवायला खूप सोपी आहे, तेवढीच भन्नाट चवीची तयार होते. डोशासोबत खाऊ शकता, उत्तप्पासोबत सुद्धा खाऊ शकता, पराठ्यासोबत सुद्धा खाल्ली जाऊ शकते, इतकी चविष्ट तयार होते. चला तर आता भाजून झाली, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. थंड झाल्यावर पाणी घालून बारीक पेस्ट तयार करून घेऊयात. यामध्ये एक चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये एक दोन लाल मिरच्या देखील टाकू शकता वाळलेल्या. चवीनुसार मीठ टाकलं, पाणी घालून बारीक तयार करून घेतलेली आहे पेस्ट. त्यानंतर त्याच कढाईमध्ये अगदी थोडंसं तेल टाकून घेतलं, अर्धा चमचा मोहरी आणि थोडेसे जिरे टाकून घेतले. जिरे मोहरी छान फुलून वरती आले की लगेच कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आणि ही फोडणी जी आहे चटणीवरती टाकून घ्यायची, पुन्हा मिक्स करून घ्यायची. तर बघू शकता एकदम झटपट आपली ही चटणी तयार झालेली आहे. खूपच चविष्ट तयार होते, किती मस्त चटणी दिसत आहे. आता एका वाटीमध्ये काढून घेतली, पुन्हा मिक्स करून घेतलं तर अशा प्रकारे दिसत आहे आणि खूपच चविष्ट तयार होते. चला तर आपले डोसेसुद्धा इथे तयार झालेले आहे. इन्स्टंट पोहा, रवा आणि हिरव्या मुगाचे मऊ लुसलुशीत जाळीदार हे डोसे इथे तयार झालेले आहेत. तर बघू शकता किती मस्त दिसत आहे, कलरसुद्धा अप्रतिम आलेला आहे. तर इथे मी सगळे बनवून घेतलेले आहे. सगळे डोसे आपले इथे एकदम मस्त झालेले आहेत. सकाळच्या नाश्त्यासाठी एकदम पोटभरीचा हा नाश्ता आहे किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकता, मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. मुलं जर भाज्या खात नसतील तर यामध्ये आणखी भाज्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. तर सगळे डोसे इथे मस्त इन्स्टंट तयार झालेले आहेत. बघा किती चुरगळलं काही केलं तरी मूळ जागेवरती येत आहे, अजिबात तुटत नाही. चला तर आता प्लेटमध्ये काढून घेऊयात.
अशा प्रकारचा नाश्ता एकदा नक्की बनवून बघा. तर कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. इन्स्टंट रेसिपी आहे त्यामुळे करायला काही हरकत नाही, एकदम झटपट तयार होते. योग्य प्रमाण घेऊन जर रेसिपी बनवल्या तर अजिबात चुकत नाही. चला तर बघू शकता आपले मऊ लुसलुशीत हा पदार्थ इथे तयार झालेला आहे. यासोबत जी चटणी बनवली ती सुद्धा घेऊयात. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, इतरांसोबत सुद्धा ही रेसिपी नक्की शेअर करा, तुम्ही सुद्धा बनवून बघा. एकदम छान अशी रेसिपी झालेली आहे, झटपट इन्स्टंट आहे, त्यामुळे सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट तयार होईल, पोटभरीचा नाश्ता आहे. तर मग आपली पूर्णपणे इथे रेसिपी बनवून तयार झालेली आहे. चटणी आणि हिरव्या मुगाचे रवा आणि पोह्याचे मऊ लुसलुशीत डोसे इथे तयार झालेले आहेत. बघू शकता किती मस्त असे दिसत आहे ना. चला तर तुम्हाला एक तोडून देखील दाखवते. बघू शकता किती मस्त झालेले आहेत. ही चटणी खूप चविष्ट होते, त्यामुळे या पद्धतीची चटणी एकदा नक्की बनवून बघा. तुम्ही प्रत्येक वेळी याच पद्धतीची ही चटणी बनवून खाताल. इडलीसोबत छान लागते, डोस्यासोबत खाऊ शकता, थेपल्यासोबत खाऊ शकता, कोणत्याही पराठ्यासोबत खाऊ शकता, थालीपीठसोबत सुद्धा छान लागते. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.